आत्ताची ब्रेकिंग अपडेट. जिल्हा अंतर्गत बदली 2024-25 यासाठी नवीन अपडेट आलेली आहे. नवीन बदली धोरण, सुधारित तरतुदी याप्रमाणे असणार आहेत. शासन निर्णय क्रमांक GPB 4820 प्र क्र 290, आस्था 14, बांधकाम भवन, मुंबई, दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1318 व 5.6 मध्ये शासन निर्णयात नमूद कालावधीपेक्षा बदली प्रक्रिया अंमलबजावणी कालावधीमध्ये वाढ झाल्यास विशेष संवर्ग 1 अंतर्गत संबंधित शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यासाठी सादर करावयाचे प्रमाणपत्र हे ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या कालावधीपर्यंतचे ग्राह्य धरण्यात येईल असे वाचण्यात यावे. जे शिक्षक पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत त्यांचा समावेश बदली प्रक्रियेमध्ये होणार नाही. शासन निर्णय क्रमांक 4820 290, बांधकाम भवन, मुंबई, दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 426 मध्ये विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत विनंती बदलीसाठी होकार किंवा नकार दर्शवल्यास तसेच दिलेले पर्याय उपलब्ध न झाल्यास संबंधित शिक्षक बदलीच्या पुढील संवर्गामध्ये पात्र होत असल्यास संबंधितांना पात्र संवर्गामध्ये बदलीची संधी देण्यात येईल असे वाचण्यात यावे. शासन निर्णय क्रमांक 4820 290, दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1.10 व 4.5 मध्ये विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत पात्र शिक्षकाने बदलीतून सूट घेतल्यास संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची पात्रतेनुसार संबंधित संवर्गातून बदली केली जाईल असे वाचण्यात यावे. शासन निर्णय क्रमांक 4820 290, दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 428 नुसार मध्ये विशेष वर्ग भाग 1 अंतर्गत दिव्यांग प्रमाणपत्राबाबत संबंधित प्रमाणपत्र ऑनलाईन UID त्रिस्तरीय समितीची स्वाक्षरी असलेले ग्राह्य धरण्यात येईल. शासन निर्णय क्रमांक 4820 290, दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 436 मध्ये विशेष संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांना विनंती बदलीसाठी 3 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही असे वाचण्यात यावे. शासन निर्णय क्रमांक 4820 290, 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1.9 नुसार विशेष संवर्ग शिक्षक भाग 2, विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत जोडीदार शिक्षण सेवक तात्पुरत्या स्वरूपात निलंबित शिक्षक असल्यास संबंधितांना या संवर्गाचा लाभ देता येईल. याकरिता प्रणालीमध्ये अशा शिक्षकांचे शालार्थ ID नमूद करण्याची सुविधा देण्यात येईल.
शासन निर्णय 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 435 नुसार विशेष वर्ग शिक्षक भाग 2 मध्ये विशेष वर्ग भाग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटर अंतराबाबत सादर केलेले प्रमाणपत्र, दाखला याची पडताळणी गट शिक्षण अधिकारी यांच्याद्वारे तालुका स्तरावर करण्यात यावी. शासन निर्णय क्रमांक 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1.3 व 5.6 नुसार शासन निर्णयात नमूद कालावधीपेक्षा बदली प्रक्रिया अंमलबजावणी कालावधीमध्ये वाढ झाल्यास विशेष वर्ग 2 अंतर्गत संबंधित शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यासाठी अंतराबाबत सादर करावयाचे प्रमाणपत्र, दाखला हे ऑनलाईन अर्ज सादर करणाऱ्याच्या कालावधीपर्यंतचे ग्राह्य धरण्यात येईल. शासन निर्णय क्रमांक 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1.7 मध्ये बदल्यांचे अधिकार प्राप्त शिक्षक. बदल्यांचे अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सेवा 3 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल असे शिक्षक, तसेच ज्या शाळा 2019 मध्ये अवघड क्षेत्र म्हणून घोषित केले होते तेथील शिक्षकांना 2022 मध्ये बदली अधिकार प्राप्त असताना बदलीची संधी मिळाली नाही म्हणून अशा शिक्षकांची सेवा ही 2019च्या अवघड क्षेत्रानुसार पुढील बदली वर्षात ग्राह्य धरण्यात यावी. राज्यघटनेतील 14व्या कलमातील तरतुदीनुसार कोणतेही ठिकाण लिंगभेदानुसार प्रतिकूल किंवा अनुकूल ठरविता येत नाही. त्यानुसार शासन परिपत्रक दिनांक 20 ऑगस्ट 2019 मधील महिलांसाठी अनुकूल व प्रतिकूल याबाबतचे वरील परिपत्रक रद्द करण्यात येत आहे. शासन निर्णय क्रमांक 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 445 मध्ये बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना फक्त बदलीपात्र शिक्षकांच्या जागेवर बदली देता येईल. याऐवजी संबंधित संवर्गातील शिक्षकांना निव्वळ रिक्त जागावर व बदलीपात्र शिक्षकांच्या जागेवर बदली देण्यात येईल असे वाचण्यात यावे. शासन निर्णय क्रमांक 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 1.10 बदलीस पात्र शिक्षक. बदलीपात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सलग सेवा 10 वर्षे पूर्ण झाली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा 5 वर्षे पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावयाची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील 5 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. तसेच अवघड क्षेत्रात ज्या शिक्षकांची सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झालेली असेल व सध्याच्या शाळेतील सेवा 5 वर्ष किंवा अधिक झाली असेल अशा शिक्षकांचा समावेश बदलीपात्र शिक्षकांच्या संवर्गात करण्यात येईल.
बदली अधिकार प्राप्त या संवर्गातील शिक्षकांना बदलीपात्र संवर्गाप्रमाणे पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा लाभ देण्यात यावा. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना एकूण सेवा ज्येष्ठतेऐवजी अवघड क्षेत्रातील सलग वास्तव सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन प्राधान्य देण्यात येईल. बदलीस पात्र शिक्षक. बदली पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सलग सेवा 10 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकाची सेवा 5 वर्षे पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावयाची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील 5 वर्षे सेवेची अट लागू राहणार नाही. मध्ये अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राधान्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षे पूर्ण सेवा केलेल्या व सध्याच्या शाळेत 5 वर्षापेक्षा कमी सेवा झालेल्या शिक्षकांना वास्तव सेवा ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदलीने पदस्थापना देण्यात येईल. असे पात्र शिक्षक विशेष संवर्ग भाग 1 मध्ये पात्र असल्यास त्यांनी संबंधित संवर्गामधून बदलीस होकार नकार देणे अनिवार्य राहील. टप्पा क्रमांक 6 अंतर्गत विशेष संवर्ग भाग 2 मधील कोणत्याही तरतुदी लागू राहणार नाही. टप्पा क्रमांक 6 अंतर्गत बदलीपात्र या संवर्गाप्रमाणे पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा लाभ घेता येईल. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल पडताळणी व दुरुस्ती ही सुविधा संबंधित बदली प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी अंतिम केली जाईल. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची प्रोफाईल दुरुस्ती अनुज्ञेय राहणार नाही. संपूर्ण जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया राबविण्यासाठी 130 दिवसांपेक्षा जास्त कालावधी लागत असल्याने 2024-25 पासून 26 जानेवारी रोजी प्रक्रिया सुरू करण्यात येईल व माहे मे अखेरीस संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक असेल. यानुसार बदली वर्षातील शिक्षकांची कार्यमुक्ती माहे जून अखेरीस पूर्ण करण्यात येईल. बदली वर्षात आंतरजिल्हा प्रक्रियेमध्ये भाग घेऊनही बदली झालेल्या शिक्षकांना त्याच वर्षीच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेत भाग घेता येणार नाही. जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये विशेष संवर्ग भाग 1 प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी बदलीपात्र शिक्षकांची यादी तसेच टप्पा क्रमांक 6 साठी पात्र असणाऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. शासन निर्णय क्रमांक 4820290 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 454 मध्ये या शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास उपलब्ध होणाऱ्या पदावर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. ऐवजी बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल असे वाचण्यात यावे.
अनुसूचित क्षेत्रातील पेसा क्षेत्रातील रिक्त पदे भरत असताना सदर जागावर प्राधान्यक्रम हा स्थानिक अनुसूचित जमातीच्या शिक्षकांव्यतिरिक्त इतर शिक्षकांनी भरू नये. बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबित, मयत, सेवेतून कार्यमुक्त केलेले व बडतर्फ केलेले शिक्षक बदली प्रक्रियेतून त्या टप्प्यावर वगळण्यात येतील. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेबाबत शासन निर्णय क्रमांक 4820 दिनांक 7/4/2021मध्ये मुद्दा क्रमांक 8.1मध्ये ज्या शिक्षकांना एका जिल्हा परिषदेकडून नाहरकत प्रमाणपत्र मिळाले आहे असे शिक्षक ऐवजी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेअंतर्गत नाहरकत प्रमाणपत्र हा संवर्ग रद्द करण्यात येत आहे. त्यानुसार यापूर्वी ज्या शिक्षकांनी संबंधित जिल्हा परिषदेकडून नाहरकत प्रमाणपत्र प्राप्त केलेले असेल असे कोणतेही प्रमाणपत्र पात्रता निश्चित करण्यासाठी ग्राह्य धरले जाणार नाही असे वाचण्यात यावे. शासन निर्णय क्रमांक 4820 291 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 8.3 मध्ये सदर प्रक्रियेअंतर्गत पती पत्नी एक युनिट म्हणून एखाद्या जिल्ह्यात दोन जागा उपलब्ध नसल्यास संबंधित शिक्षकांच्या जोडीदाराला शेजारी असलेले जिल्हे पर्याय म्हणून निवडता येतील. शासन निर्णय क्रमांक 4820 291 दिनांक 7/4/2021 मधील मुद्दा क्रमांक 15मध्ये आंतरजिल्हा बदली प्रक्रियेअंतर्गत शिक्षकांची कार्यमुक्ती व बदलीच्या जिल्ह्यातील रुजू होण्याबाबत कार्यवाहीसाठी कालावधी निश्चित करून त्यानुसार आवश्यक अंमलबजावणी संबंधित सर्व जिल्ह्यांनी करणे अनिवार्य आहे. सदर कालावधी हा 15 दिवसांचा निश्चित असावा. याप्रमाणे माननीय आयुष प्रसाद साहेब यांनी आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदलीसाठी असे एकूण पर्याय सुचवलेले आहे. बदली संदर्भात आपल्याला काही अडचणी असल्यास आपण कमेंटमध्ये अवश्य नमूद करावे. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अशाच प्रकारच्या शैक्षणिक माहितीसाठी, शैक्षणिक 3D 4D animated व्हिडिओसाठी, ऑनलाईन कामासंदर्भातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. सदैव आपल्या सेवेत Nation Builder 24.